Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. श्री क्षेत्र माहूर मराठवाडा व विदर्भाला जोडणारा पैनगंगा नदीवरील पुलाला साठ वर्षांपेक्षा अधिकचा काळ लोटला आहे. नदीला पूर आल्याने अनेकदा हा पूल नादुरुस्त झाला असून त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. तसेच बाजूला संरक्षक कठडे नसल्याने वाहन चालक जीव मुठीत घेऊन वाहन चालवत आहे. या बातमीचा सविस्तर आढावा महाराष्ट्र टुडे मराठी वृत्तवाहिनीला झळकताच महामार्ग प्रबंधनाने दुसऱ्या दिवशी सकाळीच धनोडा रोडवर मुरुम टाकून खड्डे बुजवण्याला सुरुवात केली आहे. परंतु धोकादायक पुलाबाबत अद्यापपर्यंत कुठलेही पाऊल उचलले नसल्याने तो धोका मात्र तसाच कायम आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव सतीश अडकिने, राहणार धनोडा.
एकशे एकसष्ट राष्ट्रीय महामार्ग जो आहे धनोड्याचा, अं, तिथे तीन जूनला बातमी आम्ही प्रकाशित केली होती न्यूजद्वारे का इथे रोडचं काम व्यवस्थित नाही आहे, खड्डे पडलेले आहेत, वाहनाला अं, मोठी काटकसराई करून वाहनांचा मार्ग मोकळा करावा लागतं आणि पुलाला कठडे नाही, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हो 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 हो. तीन जून तीन जून हे म्हणजे आमच्या विदर्भातलं किंवा आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठा दिवस. त्यावेळेस पडलेले गड्डे, तुमची तुम्ही तुम्ही बातमी जी दिली त्या बातमीनंतर लगेचच प्रशासनाला जाग येते. यावेळेस आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला एकच प्रश्न पडतो की ज्यावेळेस मीडियाला जाग येते, मीडिया मैदानावर येऊन उतरून काम करायला सुरुवात करते, त्याच वेळेस प्रशासनाला जाग का येते? याआधी यांना दिसत नाहीत का? मग हे यांचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी असतील किंवा या एकशे एकसष्ट क्रमांक तुम्ही जे महामार्ग म्हणाले, हा आधी मेजर डिस्ट्रिक्ट रोड होता, याला एकशे महामार्ग म्हणून तुम्हाला घोषित करता येते. मग त्यावेळेस ते तर कर्मचारी नाहीत का? मग कर्मचारी आहेत तर मग झोपलेले आहेत का? आता एक तीन जूनची ही घटना, ही ताती घटना, याच्या आधीची या पुलाला कठडी नाही. इथून साधारणतः एक महिन्याभराआधी एक टू व्हीलरवाला इथं पडला. गुरं चारणारा व्यक्ती सायंकाळचे पाच वाजताच्या दरम्यान इथून बळीराम राठोड नावाचा एक म्हातारा माणूस तो पडला. याला जबाबदारी घ्यायची कोणी? आणि मुद्दा नंबर दोन, जर ज्यावेळेस आता मी लहानाचा मोठा याच गावात झालेला आहे, याच रोडवर आहे, ज्यावेळेस इथं गड्डे पडतात फक्त नवरात्राच्या टाइमला हे दुरुस्त होतात. त्या मागचं कारण काय? तर फक्त त्यावेळेस मंत्री काय जे असतील मोठे मोठे लोक, मोठ्या लोकांसाठी हे रस्ता क्लिअर होतो, सर्वसामान्याचा रस्ता हा नाही का? हा एक महत्वाचा विषय. आणि ज्यावेळेस मीडिया समोर येते त्याच वेळेस प्रशासन जागा होते. ही सगळ्यात माझ्या नजरेत तरी सगळ्यात मोठी शोकांतिका.
देवी.
आणि सांगण्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा जे एकशे एकसष्ट क्रमांकाचा राज्य मार्ग महामार्ग आहे तो थेट आपल्या याच्यात नावाजलेली श्री रेणुकादेवी मंदिर जे साडेतीन शक्तिपीठापैकी एक मानल्या जाते, त्यामुळे या रोडला सगळ्यात जास्त भाविकाची गर्दी या पुलावरनं आणि या रोडवरनं रोज वर्दळ करतात, वर्दळ राहते. तरी या वाहनांना वर्दळीतून या रस्ता खराब असल्यामुळे आजूबाजूला जागा काढावं लागते. आणि विशेष जसं की आपण काही पंधरा जूनच्या तितक्यात मी न्यूजच्या माध्यमातून वाचलं आणि ऐकलं, पुण्याजवळील जवळील कुंडल मेळा तिथे इंद्रायणी जवळील पूल कोसळला, तो पण ब्रिटिशकालीन होता आणि हा पूल सुद्धा ब्रिटिशकालीन आहे. तर मग शासन ज्यावेळेस तिथे वीस ते पंचवीस लोक वाहून गेले तशाच घटनेची इथं वाट पाहत आहे का हे पूल दुरुस्ती करण्यासाठी?
हा पुलाचा.
आणि आता हे पुलाचं काम जे चालू आहे, नवीन घेतलेलं काम आहे, तीन वर्ष झाले जसे जैसे थे. मग प्रशासन हे नेमकं प्रश्न सोडवण्यात कमी कुठेतरी कमी पडत आहे का? हा सर्वसामान्य नागरिकाचा प्रश्न.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.